करणे पाखंड खंडन हेची आम्हा करणे काम, बीज वाढवावे नाम. काय करता संत? वसंत ऋतू आला तो वनाला आनंद होतो. ऐकताय ना? वसंत ऋतू आला, वनाला आनंद झाला, संत आले जनाला आनंद होतो. आम्ही वैकुंठ वासी आलो या कारणासी. आ बोलिले ते ऋषी सात भावे वर्तया, सात भावे वर्तया, सात भावे वर्तया. संताचे माहेर आड राणी भरले जग, आड राणी भरले जग, आड राणी. आम्ही वैकुंठवासी आकाश महाराजांकरता एकदा जोरात टाळी. आम्ही वैकुंठवासी कशाला आलो? बोला बोला. जड जीवांच्या उद्धाराकरता आलो. कोण संत अवतीर्ण झाले? बोला बोला. जड जीवांच्या उद्धाराकरता. आता पाच वाक्य महिला मंडळ तुमच्या करता आहे, काळजीपूर्वक ऐकायची. एक, सरकारनं दिलेलं पुरत काय माझ्या लाडक्या बहिणींनो, अरे तुम्ही तर आता मुख्यमंत्र्याच्या कोण आहे? शेवट शेवट तुम्ही नाही का? का नुसतं याच्या पुरते तुम्ही? तुम्ही कोण आहेत? कोणाच्या? माझ्या नाही बाबा, ती लाडक्या बहिणी कोणाच्या? मुख्यमंत्र्याच्या. मग सरकारनं दिलेलं पुरत नाही, अजून किती पाहिजे?
किती हप्त्याची अपेक्षा आहे तुम्हाला बुवा? तुम्ही म्हणाल आम्ही आहे तवर आनंदी आनंद. सरकारनं दिलेलं पुरत नाही, माय बापानं दिलेलं उरत नाही, संतानं दिलेलं सरत नाही, जीव परमार्थ करत नाही, पापी कधी तरत, बोला बोला घाबरू नका, पापी कधी तरत नाही, कीर्तिवंत कधी मरत नाही, समुद्र कधी भरत नाही, दुःख कधी पचत नाही, विष कधी जिरत, सत्य कधी डरत, सत्य कधी डरत, आणि एवढं तुमच्या डोक्यात शिरत नाही. म्हणूनच संतांनी सांगितलं, चहो वेदाचे हे केले विवरण, आहा चहो वेदाचे हे केले विवरण, अर्थ गहन करोनिया, अर्थ गहन करोनिया, चहो वेदाचे हे केले विवरण, अर्थ गहन करोनिया. काय काय अर्थ केला? सोपा अर्थ केला. पंढरीचा पांडुरंग देवता, एकादशीचं व्रत, विठ्ठलाचं भजन, नामस्मरण, पंढरीची वारी, आवडे देवासी तो एका प्रकार. अतिशय सोपा मार्ग आपल्या पुढे ठेवला. आणि म्हणून आता पुन्हा तीन वाक्य आहे, तीन वाक्य आहे. एक, संत काय करतात? महिला मंडळ, संत लिहितात ग्रंथ. काय लिहितात? अरे बोला ना बाबा, ओळखीचा नाही का? मग जरा जोरात बोला. संत काय करतात? ग्रंथ लिहितात. ग्रंथ काय करतात? पंथ दाखवतात. आता आम्ही इथं बोलतो म्हणजे ग्रंथाच्या वाटेनं बोललं पाहिजे. ग्रंथ काय करतात? पंथ दाखवतात. पंथ काय करतो? पंथ भगवंत दाखवतो. काय करतो भगवंत? हो, भेटला जर भगवंत तुमच्या आमच्या दुःखाचा करतो अंत, त्याचं नाव आहे भगवंत. दाखवतात त्यांचं नाव आहे संत. आणि म्हणून संत अवतीर्ण झाले येथे उपकारासाठी, येथे उपकारासाठी, आले घरच्या वैकुंठी, आले घरच्या वैकुंठी, उपकारासाठी आले घर ज्या वैकुंठी ते संत आहेत. तिसरं वैशिष्ट्य महिला मंडळ ते आपलं ग्रंथ. मग आता ग्रंथ हा शब्द थोडा अवघड आहे. विकास महाराज, ज्ञानेश्वर माऊली ऐका, ग्रंथी हा शब्द आहे. ग्रंथी म्हणजे काय? गाठ. गाठ. ग्रंथी म्हणजे गाठ. मग आता ती गाठ आपल्या अंतकरणात आहे. कुणाकडं कामाची, कुणाकडं क्रोधाची, कुणाकडं संशयाची, कुणाकडं दंभाची, कुणाकडं गरिबीची गाठ नाही, श्रीमंतीची, कुणाकडं सत्तेची, कुणाकडं प्रतिष्ठेची गाठ आहे. मग संदेह आहे, विकल्प आहे, संशय आहे, ते जाण्याकरता ग्रंथ काम करतात. जिथं ज्ञानेश्वरी वाचली जाते त्यांच्या अंतकरणातला संदेह संशय निघून जातो. वाचावी ज्ञानेश्वरी, डोळा पहावी पंढरी, एका एका अक्षरात आहे माझा रमाकांत, आहे माझा रमाकांत, आहे माझा रमाकांत. एका एका आहे माझा आहे माझा रमाकांत, आहे माझा रमाकांत, आहे माझा रमाकांत. एका एका अक्षरात आहे माझा रमाकांत, आहे माझा रमाकांत. त्याचं नाव ग्रंथ. आता ते मायबाप मंडळी थोडं अवघड आहे बरं का. ते तीन प्रकारचे आहेत. एक कृत, थोडा अवघड आहे ऐका. एक आहे कृत, दुसरा आहे स्मृत, तिसरा आहे विनिगर. आता कृत म्हणजे काय? लेखक लिहितात स्वतः, त्याला कृत म्हणा. दुसरा आहे स्मृत, कुणाची तरी आज्ञा झाली, ग्रंथ लिहिला, त्याचं नाव आहे स्मृत. तिसरा आहे कोणीच लिहिला नाही, भगवंतानं लिहिला. जयाच्या निश्वासे जन्म झाले वेदराशी. संपला माझा विषय. तिसरं वैशिष्ट्य ग्रंथ आहे. मग हे ग्रंथ करतात काय? तर हे ग्रंथ आम्हाला भगवंतापर्यंत नेण्याचं काम करतात. चौथं वैशिष्ट्य आता ऐका, वारकरी संप्रदायाचं चौथं वैशिष्ट्य आहे पंथाची तीर्थक्षेत्र. मग आता पंथाची तीर्थक्षेत्र तुकोबाराय म्हणतात, मी काशी केली, तुम्ही केली का नाही? मग आता काशीचा नियम असा आहे, काशी केल्यावर परत गावात जिवंत यायचं, मग म्हणायचं मी काशी केली, मी काशी केली. नियम या, तशी काशीचं पुण्य मिळणार नाही. मग एकदा जाऊन लगेच नका रे बाबांनो. हा, मग आता तुकाराम महाराज म्हणले मी काशीला गेलो, गयेला पण गेलो, वाराणसी पाहिली, गया पाहिली, द्वारका पाहिली, पण पंढरी सारखं दैवत मला कुठं मिळालं नाही. वाराणसी गया पाहिली द्वारका, वाराणसी गया पाहिली द्वारका, वाराणसी गया पाहिली द्वारका, वाराणसी गया पाहिली द्वारका, परी नव्हे तुका पंढरीच्या पंढरीच्या, परी नव्हे तुका पंढरीच्या पंढरीच्या, पंढरीच्या लोकांनाही अभिमान, पाया पडे जन एकमेका, पाया पडे जन एकमेका, पाया पडे जन एकमेका.
आवडलं तर टाळे वाजवले पाहिजे. पंढरीच्या लोका नाही अभिमान, पाया पडे जन एकमेका. तुमच्या गावची लोकसंख्या किती? किती बाबा नो? आम्हाला तर काय माहीत, कारण आता इथं तरुण तर काय कोणी येतील थोड्या वेळाने. मग आता गावची लोकसंख्या दोन हजार धरायची का अंदाजे? मग सांगा, मी आलो चहा पिऊन. सातशे लोकसंख्या. किती? सातशे. वाटखळची लोकसंख्या बोला, थोडा वेळ सातशे धरा. मतदान सातशे असेल, हजार लोकसंख्या धरा. तुमच्या डोक्यात जास्त ते येईल थोडस, हा असू द्या, ते असलं पाहिजे. हजार लोकसंख्या वाटखळची. जुन्नर तालुक्याची दहा लाख, पुणे जिल्ह्याची एक कोटी, महाराष्ट्राची एकवीस कोटी, भारताची दीडशे कोटी, जगाची सात अब्ज. पण महाराज म्हणतात मला त्या सात अब्जामध्ये कुठंच काही मिळालं नाही, ते मला फक्त पंढरपुरामध्ये मिळालं. ऐसे संत जन ऐसे हरिदास, ऐसे संत जन ऐसे हरिदास, ऐसा नाम घोष सांग कोठे, ऐसा नाम घोष सांग कोठे, ऐसा नाम घोष सांग कोठे. उदंड पाहिले, उदंड ऐकिले, उदंड पाहिले, उदंड ऐकिले, उदंड उदंड पाहिले, उदंड ऐकिले. काय पंढरपुरात? चार गोष्टी आहे पंढरपुरात. एक पंढरीचा पांडुरंग, दोन चंद्रभागा, तीन पुंडलिक राय आणि चौथा आहे भीमा आणि चंद्रभागा. भीमा आणि चंद्रभागा, भीमा आणि चंद्रभागा, भीमा आणि चंद्रभागा. तुझे चरणीची गंगा, तुझे चरणीची गंगा, भीमा आणि चंद्रभागा, भीमा आणि चंद्रभागा.